नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी मधील My English Book Standard 4 Marathi माध्यम या पुस्तकातील इंग्रजी विषयातील "Action Words and Phrases" हा लेसन अभ्यासणार आहोत. Page number is 14, means 14. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. Let us study. Good day, students. Today we are going to learn the lesson "Action Words and Phrases". क्रियाशब्द आणि वाक्य. Listen, read and speak. ऐका, वाचा आणि बोला. Teacher says, "Form pairs," means जोड्या लावा. Select one word from each basket at a time. एका वेळेला एक शब्द तुम्ही त्या बास्केटमधला उचला. And make meaningful sentence. अर्थपूर्ण वाक्य तयार करा. जसे इथे दिलेलं आहे, रन अराउंड दिलेलं आहे, तर आपण टर्न अराउंड पण म्हणू शकतो. त्यानंतर कम here म्हणू शकतो, कम there म्हणू शकतो. Come here, run there, climb up, go down. अशा प्रकारचे वाक्य तुम्ही तयार करू शकता. इथे मी लिहिलेलं आहे turn around, come here, run there, climb up, go down. त्यानंतर then present at least 10 sentence. For example, run around. तर रन अराउंड अशासारखे आता आपण तयार केले, त्यासारखे तुम्ही 10 वाक्य तयार करू शकताय. एक ॲक्शन वर्ड घेऊन तुम्ही दोन सेंटेन्स बनवू शकताय, दोन वाक्य बनवू शकताय. आता आपण टर्न हा शब्द घेतला, त्याचा टर्न राईट किंवा टर्न अराउंड असे दोन वाक्य तयार करू शकतो. Teacher says, "Form group of four. Choose one word from each tower and make meaningful sentence. Write the words on big sheet of paper and show your sentences to the class." दिलेल्या शब्दांवरून तुम्ही अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहेत आणि एका कागदावर लिहायचे आणि वर्गात सादर करायचे आहेत. For example, I found a pencil. We saw some pencils. You got an orange. He ate an orange. She saw a tiger. We saw some tigers. She took a few pencils. अशा तऱ्हेने तुम्ही ही, शी, इट कोणती सर्वनामे घालून वाक्य तयार करू शकता.
It got a few pencils. They gave many pencils. They saw many tigers. In this way you can make many sentences. Understood, student? समजलं बालमित्रांनो? तुम्ही अशी वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा. या कृतीचा सराव झाल्यावर तुम्ही स्वतःच्या मनाचे शब्द घालून वाक्य तयार करू शकता. आता आपण पाहू, हे मला येते. इंग्रजीतून तोंडी दिलेल्या सोप्या सूचना समजतात. या युनिटमधील कविता हावभावासह सादर करता येतात. इंग्रजीतून काही संवाद सहजतेने करता येतात. इंग्रजीतील सर्व कॅपिटल व स्मॉल अक्षरे ओळखता येतात, वाचता येतात, लिहिता येतात. इंग्रजीतील काही छोटे शब्द पाहून किंवा स्वतःच्या मनाने लिहिता येतात. यापूर्वी शिकलेली इंग्रजी वाक्य, कवितांच्या ओळी आठवून सांगता येतात. स्वतःबद्दल इंग्रजीतून तीन चार वाक्ये तयार सांगता येतात. इंग्रजीतील छोटी सोपी वाक्य वाचता येतात, बोलता येतात, तयार करता येतात. थोड्या सरावानंतर इंग्रजी नाटकात भाग घेता येतो. समजलं बालमित्रांनो? हे तुम्ही आजपर्यंत काही इंग्रजीमध्ये शिकला याचा आपण आढावा घेतला आहे. तर आजच्या पाठामध्ये आपण वाक्य कशी बनवायची हे शिकलो.